नमस्कार मित्रांनो, संकष्टीची पूजा कशी करावी? गणेश पूजेसाठी दुपारी एक तासांचा मुहूर्त चुकवू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ महिन्यात मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्ट चतुर्थी व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपवास करणाऱ्यांना चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागेल. ज्योतिषांच्या मते अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत कधी आहे, त्या दिवशी गणेश पूजनाची वेळ कोणती, चंद्र अर्ध्याची वेळ आणि चतुर्थीच्या व्रताचे महत्त्व काय आहे हे जाणून घ्या. अंगारकी संकष्टी चतुर्थी दोन हजार चोवीस कधी आहे? वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत पंचवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे. संकष्ट चतुर्थी दोन हजार चोवीस मुहूर्त. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पहाटे ते दुपारी दोन बत्तीसपर्यंत श्रवण नक्षत्र आहे. त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त चार वाजून पाच मिनिटांनी ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि पूजेसाठी शुभ अभिजित मुहूर्त सकाळी अकरा छप्पन्न ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. तेव्हा ही पूजेची वेळ चुकवू नका. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतींची विधिवत पूजा केल्यास फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावं. पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा. श्री गणेशाला प्रार्थना करावी. पूजा करतेवेळी लाल वस्त्र परिधान करावं. श्री गणेश मूर्तीला प्रथम पाण्यानं आणि नंतर पंचामृतानं म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखरेच्या मिश्रणानं स्नान घालावं. त्यानंतर पुन्हा पाण्यानं स्नान घालावं. गणेश चालिसा, गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष किंवा मंत्र म्हणावे. श्री गणेशाचे श्री गणेशाला वस्त्र घालावे. त्यानंतर मूर्तीला शेंदूर, चंदन, दुर्वा, फुलं किंवा हार घालावा, धूप लावावा. त्यानंतर श्री गणेशाला मोदक, मिठाई, गूळ आणि फळांचा नैवेद्य दाखवावा. नारळ किंवा दक्षिणा द्यावी. कुटुंबियांसोबत श्री गणेशाची आरती करावी. त्यानंतर हातात फूल घेऊन पुष्पांजली अर्पण करावी. शक्य असल्यास गणेशा गणेश मूर्तीला एकच प्रदक्षिणा घालावी. यानंतर कुटुंबियांसमवेत श्री गणेशाला साष्टांग नमस्कार करावा. या दिवशी गणपतींची पूजा करताना तुळशीचा वापर करू नये. अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा. फलाहार, पाणी, दूध किंवा फळांचा रस घ्यावा. व्रतानुसार सर्व नियमांचं काटेकोर पालन करावं. तसेच या दिवशी गरजू लोकांना धन आणि धान्य दान करावं. गाईला अन्न किंवा हिरवा चारा खायला द्यावा. शक्य असेल तर एखाद्या गोशाळेमध्ये देणगी द्यावी. सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपतींची पुन्हा एकदा पूजन करून संकष्टी व्रत कथेचं पठण करावं. सायंकाळी पूजेवेळी श्री गणेशाला चंदनाचा गंध लावावा आणि मोदक किंवा मोतीचूर लाडूंचा नैवेद्य दाखवावा. चंद्रोदय झाल्यानंतर अंगारकी चतुर्थी व्रत सोडावे.
हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडीत कुंडलीतला मंगळ मजबूत होतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. हनुमानांची पूजा फलदायी ठरते. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतींसोबत श्री हनुमानांची पूजा केल्यास ती विशेष फलदायी मानली जाते. या दिवशी व्यक्तीने शेंदुराचा टिळा लावल्यास कुंडलीतल्या मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतींची मनोभावे पूजा केल्यास संबंधित व्यक्तींच्या जीवनातील सर्व विघ्न संकट दूर होतात आणि त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. श्री गणपतींची आद्य देवता असंही म्हणतात. तो बुद्धी, बळ आणि विवेकांची देवता आहे. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतींचं व्रत देखील केलं जातं. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातल्या सर्व चतुर्थींचं फळ मिळतं आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात असं जाणकार सांगतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतींचे चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतात. श्री गणपतींचे हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानांची पूजा केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेश प्रसन्न व्हावेत यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाते, असा आशीर्वाद श्री गणपतींनी मंगळाला दिल्याची कथा प्रचलित आहे. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.